कांदा आता शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणतोय. कांद्याचे भाव दिवसेंदिवस कमी होत आहेत. कांदा भाव मागील आठवडाभरातच क्विंटल मागे 300 रुपयांनी कमी झालेले दिसतात. त्यामुळे कांदा उत्पादकांचा उत्पादन खर्चही भरून निघत नाहीये. पण कांद्याचे भाव कमी का होत आहेत, कांदा उत्पादकांचे आर्थिक गणित का बिघडले आहे, हे सगळं समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाल कांद्याच्या आवकेचा बाजारावरती होणारा परिणाम याबद्दल एक व्हिडिओ आम्ही पूर्वीच प्रसिद्ध केलाय, ज्यात गंभीर विषयावरती भाष्य केलंय. त्यामुळे तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये व आय बटनला दिली आहे. बाकी या व्हिडिओत कांद्याचे भाव सातत्याने कमी का होत आहेत ते आपण पाहणार आहोत. बाकी कांदा उत्पादकांनी सर्वात पहिलं Agricola चॅनलला सबस्क्राईब करा. कांद्याबद्दल कोणतीही अपडेट असो, Agricola तुमच्यापर्यंत यापुढेही रेग्युलर पोहोचवणार आहे. सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर भावातील घसरण सतत सुरू आहे. कांदा भाव जानेवारीत काहीसे स्थिरावलेले दिसत होते, कारण 2 आठवडे भाव पातळी सरासरी 1500 ते 2000 दरम्यान कायम दिसत होती. त्यामुळे कांदा भाव या पातळीवर स्थिरावतात की काय असे वाटत होते. पण राज्यातील बाजारात येणारी आवक स्थिर होती. इतर राज्यात मात्र लाल कांदा आवक काहीशी वाढली. त्यात गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यांचा समावेश आहे. त्यामुळे राज्यातील बाजारात येणारी आवक स्थिर दिसत असली तरीही इतर राज्यातील कांदा जास्त येत असल्याने देशातील आवक जास्त झाली. याचा दबाव बाजारावरती येत गेला. कांद्याचे भाव जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सरासरी 2000च्या दरम्यान होते, पण आता सरासरी भाव 1100 ते 1300 रुपयांच्या दरम्यान आहेत. म्हणजेच भाव पुन्हा 700 ते 900 रुपयांनी कमी झाले. किमान भाव तर आणखी चिंतेत टाकणार आहे. किमान भाव सरासरी 300 ते 500 रुपये मिळत आहे. काही बाजारात 100 रुपयापासून भाव सुरू होतो. रुपयाला 1 किलो कांदा विकावा लागत असल्याने शेतकऱ्यांची स्थिती आणखीनच बिकट झाली. सध्या 100 रुपयांनी विकला जाणारा कांदा निर्यात बंदीच्या आधी 1000 ते 1200 रुपयांनी विकला जात होता, असे शेतकऱ्यांनी सांगितले. लेट खरीपातील कांदा बाजारात विक्रीसाठी येत आहे. त्यामुळे काही बाजारातील आवक वाढली. सोलापूर बाजारातील आवक 80,000 ते 1 लाख क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहे. तर लासलगाव बाजार आणि उपबाजारातील आवक 35 ते 40 हजार क्विंटलच्या दरम्यान दिसते. गुजरातमधील मालही मोठ्या प्रमाणात बाजारात दाखल होतोय. मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश तसेच पंजाब, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेशातील माल सुरूच आहे. या आवकेचा दबाव हा बाजारावरती दिसून येतो. मागील काही दिवसांपासून थंडीचा कडाका वाढलाय, तर उत्तर भारतात थंडीची लाट कायम आहे. अनेक भागात दाट धुके पडत आहे, त्यामुळे वाहतुकीवरती परिणाम होत आहे. तसेच उत्तर भारतातील महत्त्वाच्या कांदा बाजारातून इतर मोठ्या बाजारात वाहतूक करण्यात अडचणी येत आहेत. दिल्लीसह इतर बाजारात कांद्याला उठावही मागील आठवडाभरापासूनच कमी झाल्याचे तेथील व्यापारी सांगत आहेत. याचा फटका कांद्याच्या बाजाराला बसत आहे, त्यामुळे कांदा भाव कमी झालेले आहेत. कांदा भावावर परिणाम करणारा आणखी एक घटक म्हणजे लाल कांद्याची टिकवण क्षमता. याची आपण नेहमी चर्चा करत असतो. त्यावर आपण एक व्हिडिओ देखील केला आहे. आत्ताही हा मुद्दा महत्त्वाचा ठरत आहे, कारण उत्तर भारतातील बाजारपेठांमध्ये थंडीमुळे कांद्याला कमी उठाव मिळत आहे. खरं तर या काळात कांद्याची बाजारातील आवक थांबवणे आवश्यक आहे, पण शेतकऱ्यांना असे करणे शक्य होत नाही, कारण कांद्याची टिकवण क्षमता ही कमी आहे. त्यातच जर धुके पडत असेल तर कांद्याची गुणवत्ता आणखीन कमी होते. त्यामुळे हा कांदा शेतकऱ्यांना विकावा लागतो. भाव काहीही असला तरी शेतकऱ्यांसमोर दुसरा पर्याय उरत नाही. त्यातच सरकारने निर्यातीचे दारही बंद केले. त्यामुळे देशांतर्गत बाजारात हा कांदा खपवावा लागतो, पण आवक वाढल्यानंतर भाव कमी होत आहेत. शेतकऱ्यांना कांदा रोपे खरेदीपासून ते लागवड आणि उत्पादन घेऊन बाजारात कांदा विक्रीसाठी आणण्यापर्यंत किमान 1300 ते 1500 रुपये क्विंटलचा खर्च येतो. म्हणजे सध्या बहुतांशी बाजारात कांद्याचे भाव उत्पादन खर्चापेक्षा कमीच आहेत. शेतकऱ्यांना सध्या क्विंटल मागे किमान 200 ते 500 रुपयांचा फटका सहन करावा लागतोय. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांची ही परिस्थिती लक्षात घेऊन निर्यात बंदी उठवावी अशी मागणी शेतकरी, व्यापारी आणि निर्यातदार आजही करत आहेत. बाकी लाल कांद्याचा व्हिडिओ जो प्रचंड व्हायरल झाला तो नक्की पहा. उजव्या बाजूला जी लिंक दिसते त्यावर क्लिक करा, तो व्हिडिओ सुरू होईल.